या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण भारतात विविध ठिकाणी मंदिर असेल, मस्जिद असेल, रेस्टॉरंट असेल, मंगल कार्यालय असेल, ज्या ठिकाणी लोकांचा समूह जास्त मोठ्या प्रमाणात असतो त्या ठिकाणी लोकांना येणं ही बंदी करण्यात आली. त्याच अनुषंगाने सिन्नर शहरातील शनिवार आणि रविवार आठवडा बाजार हा भरला जातो आणि तो आठवडा बाजारही यावेळेस तहसीलदार कोताळे साहेब, मुख्याधिकारी केदार साहेब या सर्वांशी चर्चा झाल्यानंतर आज असा निर्णय घेण्यात आला आहे की येत्या शनिवार आणि रविवार हे दोन्ही आठवडे बाजार बंद राहील. तरी नागरिकांना, व्यापारी वर्गांना, शेतकरी वर्गांना सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपण आपल्या परीनेही या सहभागी व्हा आणि या सिन्नर शहराला, देशाला सहकार्य करा. तरी मी पुन्हा एकदा जनतेला आवाहन करतो आहे, शेतकऱ्यांना आवाहन करतो आहे की येत्या शनिवार आणि रविवार हे दोन्ही आठवडी बाजार बंद राहील, बंद राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.